बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण आत्ता इथं रोकडे मारुती मंदिराच्या जवळपास आलेलो आहे. काय सांगाल, काय अडचण झाली आहे म्हणून आपण बोलवलं,
सर्वात प्रथम पहिले जय श्रीराम. एकोणीसशे एकोणतीस आमच्या आजोबांपासून ह्या वस्तीमध्ये जे वडार समाज हे लोक राहत आहेत, कमीत कमी पंच्याण्णव वर्षे झाले प्रगतीपासून हा समाज वंचित आहे. आत्तापर्यंत आमदार, नगरसेवक हे जे आलेले आहेत फक्त आश्वासन दिलेले आहे, कामं मात्र काहीच केलेली नाही. इथून पुढच्या काळात उद्या आम्हाला जे मतदान मागायला येणार आहे त्यांनी आमच्या समाजाचा विचार करावा.
काय विचार करावा?
हेच ह्या समाजाला प्रगतीपासून कसं पुढे नेता येईल तुम्हाला?
मग आता प्रगतीसाठी काय हवं तुम्ही सांगाल तर, म्हणजे जनतेला काय सांगणार की काय प्रगती हवी नक्की?
काम काम हा प्रगती हीच की हा समाज जो घरकुलाचा जो विषय तो इथल्या स्थानिक आमदारांनी, गटारांचा प्रश्न स्थानिक आमदारांनी हा मार्गी लावा चर्चा करून.
हां, आत्ता जे इथं नगरसेवक आत्ता जे इथले नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत विनायक गोसावी आणि मंदार बुट्टे, या दोघांचे प्रचार जे प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्यात दोघांनाही दोघांनी त्याच्यात घरकुलाचा विषय टाकलेला आहे तुमचा.
हा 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 इथून हे दोन जे उमेदवार आहेत ह्यांनी जे टाकलेले आहेत, इथून मागचे जे उमेदवार आहेत त्यांनी पण हा प्रश्न टाकलेला आहे, पण मार्गी काहीच लागलेला नाही.
हम्म
त्यामुळे या गोष्टीवर आम्हाला विश्वास नाही आहे. आश्वासन द्यायला अख्खं जुन्नर येतं इथं, हे नगराध्यक्ष असतील, आमदार असतील, सगळेच मंडळी येतात.
हम्म आता मागील काळात इथं बिल्डिंग बांधण्यासाठी पण तयारी चालू झाली होती, पण त्याच्या काही गोष्टींनी ते कामं रखडून गेली.
रखडले.
त्याच्यानंतर इथून कोणी पाठपुरावा केला नाही, त्यामुळे ते कामं अजूनही लांबणीवरच आहे.
हां, पण इथून पाठपुरावा करायचं काम हे स्थानिक नगरसेवकांचं आहे.
नाही साहेब, मागील चार वर्ष झाले इथं प्रशासक आहे, नगरसेवक दोन हजार एकवीसलाच आपले स्टॉप झाले.
हां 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 हां
मग इथून कोणी पाठपुरावा केला का, त्याच्या विरुद्ध तक्रार केली का शरददादांना किंवा अतुल शेठ बेनकेंना किंवा आशाताई बुचकेंना काही तुम्ही तक्रारी केल्यात का इथल्या?
नाही नाही कोणी इथल्या तक्रारी हे सगळ्यांना आशाताई बुचके असतील, शरद सोनवणे असतील, माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत, पण कोणी या गोष्टीमध्ये दखल घेतलेली नाही.
नाही, तक्रार माहिती पण कोणी गेलं का त्यांच्याकडे की बाबा याच्यावर काय झालं किंवा काय नाही झालं?
नाही.
आज जसे तुम्ही एकत्र जमले तर बाबा काहीतरी विचारांनी जमले ना की बाबा आपण काहीतरी करू, आपल्या वस्तीचं काहीतरी भलं होईल.
हां,
मग तसंच कोणीतरी पुढाकार घेऊन याच्यावर तक्रारी का नाही दाखल केल्या, शरददादांकडे याचा आढावा का नाही घेतला, असा पण एक प्रश्न तयार होतो ना.
ज्यावेळेस आपण इथल्या तक्रारी तुम्ही म्हटल्याने शरददादा सोनवणे यांना मागितली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं असं की इथली जी वस्ती आहे ही वस्ती पंचलिंग वस्ती या ठिकाणी शिफ्ट करू, म्हणजे दोन बिल्डिंगांमध्ये.
हम्म हम्म हां
पण तिथं जे लोक आहेत ते समाज हा समाज ह्या लोकांचा आम्ही लोक आहेत डुकरं कापणार, हे डुकरं कापणार, त्यांची आणि आमची जमाजमी होणार नाही.
हां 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 हम्म
त्यासाठी आम्हाला तिथं मागणी ती मान्य नव्हती, त्यामुळे आम्ही म्हटलं आम्हाला हा इथं तुम्ही द्यावं.
आहे इथं क- कस काय देणार?
हां, घरकुल योजना सिस्टीम लागू लागू करून देऊ.
घरकुलासाठी तुम्ही अर्ज केलेत का?
हो, अर्जही केलेले आहे.
केलेले अर्ज आहेत आमचे. परत ते अं, हे पण शिवला आम्ही कागदपत्र पण दिलेले आहेत. अं, हे अं, आत्ता मागं दिलेले आहेत एक महिनापूर्वी.
कधी दिलेत?
आणि अं, घरपट्ट्या, नळपट्ट्या हे सर्व काही दिलेले आहेत. आणि नळपट्ट्या, गटारांचं सुद्धा त्यांनी काही आतापर्यंत काही कुठली कामं केलेली नाही, काही नाही. तरी आम्ही त्यांनी फक्त यायचं आणि आम्हाला फक्त आश्वासनं द्यायची आणि याच्या पलीकडे त्यांचं काहीच नाही आहे.
मग आता हे तुमच्या समोर आश्वासनं देत आहेत, तुम्हाला आश्वासनावर आश्वासनं देत आहेत, मग तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
सिवनचं म्हणणं असं होतं सिवनचं म्हणणं असं होतं की तुम्हाला इथं आम्ही बिल्डिंग बांधून देऊ.
हा.
बिल्डिंग बांधून दिल्यानंतर नगरपालिका प्रशासन, केंद्र सरकार काय निधी असेल तो निधी देतील, वरचे पैसे तुम्हाला भरावे लागतील.
हम्म. बरोबर आहे.
आम्हाला त्यांनी असं सांगितलं की इथं तेरा लाख रुपये, कमीत कमी तेरा लाख रुपये भरावे लागतील.
हा.
तुम्ही सांगा, आम्ही लोक मोलमजुरी करणारे लोक आहे, आमच्या पोरांचं आम्ही शिक्षण बघायचं शिक्षण बघायचं त्यांचं आजारपण बघाय बघायचं किंवा आम्ही आमचे पोटं भरायचे का हे तेरा लाख रुपये भरवायचे भरायचे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे साहेब. ऐका ना, साधारणतः एक घरकुलाला अडीच लाख रुपये येतं, बरोबर?
हा हा
पण त्याच्यात बांधकामाचा जो खर्च येणार तो नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त होतोय ना.
हा हा हा
मग आता जर का बिल्डिंग होणार, सगळं काय होणार, तर जो खर्च येतोय किंवा जो रेट निघतोय तो शासनातर्फेच निघतायत ना, तो इथल्या ह्याच्या तर्फे नाही निघणार की आता त्याच्यात. मग आता ह्याच्यातून दुसरा मार्ग काय?
दुसरा मार्ग असा आहे की बा हे आम्हाला ही जागा उपलब्ध करून द्यावा
सर,
हम्म.
आणि आम्ही जे ते आपले स्व- स्वतः आम्ही बांधून घेऊ आमच्या पद्धतीने, सर्टिंग करू.
प्लॉटिंग करू.
त्याला त्याला काय करायचे ते आम्हाला रस्ते नाही तिथं क- सा- संडासाला जायला किंवा या- याला गटारं सुद्धा नाही आहेत. पावसा पाण्याचं आता गल्ली बोळाने आम्हाला फिरायला सुद्धा चान्सच भेटत नाही. कुठलं कुठं जावं, काय करावं असं होतंय. घरांमध्ये पाणी घुसत आहे. असे काही गोष्टी आमच्या समस्या भरपूर आहेत, पण आमच्याकडे दखलच घेतली नाहीत.
नाही, मग इतक्या वेळ इत- ऐका ना, दखलच घेत नाही तर मग ह्याच्यावर तुम्ही आता पुढचा तोडगा काय काढलेला आहे, काय पर्याय काढला?
ह्याच्या ह्याच्यावर आमदारांनी याची दखल घ्यावी आणि आमदारांनी आमच्याकडे जरा लक्ष द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
आमदार कोण? शरददादा सोनवणे.
आमदार शरददादा सोनवणे. आता आता तरी आमदार शरददादा सोनवणे म्हटल्यावर आमदारांनी आमच्याकडे लक्ष द्यावा ही आमची विनंती आहे आमदारांना.
एक गोरगरिबांचं आहे ना एक स्वप्न आहे घर. घर म्हणजे एक स्वप्न आहे. घर म्हणजे एक गोरगरिबांचं स्वप्न आहे, ते पूर्ण करावं आमदारांनी बुवा, हीच अपेक्षा, बाकी काय नाही.
आज
बरं, त्यांना मतदान आहे ना छाती ठोकपणे केलेले आपण मतदान.
आज आज जेवढे नगरसेवक निवडून येतात किंवा जेवढे आमदार निवडून येतात, आम्हाला फक्त आश्वासनं देतात. हे आमच्या जीवाशी खेळतात. आश्वासनं देऊन जीवाशी म्हणजे आमच्या आयुष्याशी खेळणं झालेले आहे. यांनी आमचा हा विचार करावाच करावा.
मागे इथं मीटिंग पण झालती ना या संदर्भात?
या संदर्भात मीटिंग झाली, इथं सॉइल टेस्टला लोकही आली होती त्या टायमाला.
पुढं काय झालं त्याचं?
पुढं झालं असं की सॉइल टेस्ट करणार होते ते बिल्डिंगसाठी करणार होते, घरकुला सिस्टीमसाठी नव्हते करणार.
हम्म.
ह्याच्यासाठी इथं स्थानिक आमदार कोणी भांडलेला नाही. ह्याच्यासाठी अवघा फक्त
बरं ऐका ना साहेब, आता मी काय म्हणतो, तुम्ही घरकुलासाठी मागणी केलेला अर्ज आहेत का आपले?
आहेत ना.
अर्ज आहेत.
हा
मग नक्कीच आपण ही गोष्ट शरददादांच्या कानावर घालू. नक्कीच त्याच्यातून ते आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ते नक्कीच लक्ष घालतील आणि याच्यातून काहीतरी तोडगा काढतील. तर तुम्ही तुमची वेळ काढून एकदा शरददादांशी गाठ घ्या किंवा सर्वजण आपण मीडियासहित त्यांच्याकडे जाऊ, काय आहे त्यांचं पाहून घेता येईल.
बर चेतन.